मागचे महिना अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस जानेवारी रोजी अंदाजे दुपारी तीन वाजता शिनीपेठ पोलीस राजे पोलिस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये गोयल ज्युलर या दुकानामध्ये दोन महिला बुरखा घालून त्या दुकानात गेले होते त्यांना काय बहाना सांगून ते काय ज्वेलर्स वगैरे ब काही सोन्या वगैरे बघायचं असे त्यांना दाखवण्याचं त्यांचं लक्ष विचलित केलं लक्ष विचलित करून दोन महिलांपैकी एक महिला जे ओनरचं गाला असतं त्या गालामधूनच त्यांनी वीस ग्राम तोल वीस ग्राम वजनाचं काही सोन्याच्या दागिनी चोरी करून त्या जागावरून पलून गेले होते आणि त्याच्यानंतर ते दिवशी आम्ही शेनीपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलं आणि ते, ते पूर्ण केल सी सी टी फुटेज आणि फॉलोअप करून त्यांना मालेगावपर्यंत फॉलोअप केलं मालेगावपर्यंत फॉलोअप झाल्यानंतर त्याचं गोपनीय माहिती आधारित दोन महिलांना आम्ही अटक करण्यात आल्या होत्या दोन्ही महिलांचं नाव आहे इरफाना बानो अल्लाह बख्श शेख वाई चौवेचाळीस वर्ष राहणारे मालेगाव आणि दुसरा महिलांचं नाव आहे सईदा रेहमतुल्ला अन्सारी वाई चौवेचाळीस वर्ष दोन्ही महिलांना अटक करून त्याच्याकडं जे काही वीस वीस ग्रामचं सोने होत्या ते पूर्णपणे जप्त करण्यात आलेलं आहे आणि ही जे महिलांचं जुने गुन्हे भरपूर दाखील आहेत म्हणजे आतापर्यंत आमचं शोध यावल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहेत आझाद नग, नगर आझाद नगर मालेगाव कालापुरी गेट अमरावती साक्री पोलीस स्टेशन धुले चिखली पोलीस स्टेशन बुलढाणा पिंपलनेर पोलीस स्टेशन धुले शेगाव रेल्वे असं गुन्ह्याचं माहिती आत्तापर्यंत आमचं सा रेकॉर्डवर सापडलेलं आहे की हिस्ट्री शीटर्स आहे ते दिवशी देखील यावल पोलीस स्टेशनच्या एका जुन्या गुन्ह्यामधलं एक तर तारख्यासाठी आलं होत्या कोर्टाच्या तारख्यासाठी त्यांनी एक शिफ्ट डिझर गाडी करून इथं यावल पोलीस स्टेशनला त्या गुन्ह्याचं कोर्टामध्ये हजर होऊन ते पूर्ण ट्रेल झालं त्याचं पूर्ण कोर्ट प्रोसेजर झाल्यानंतर परत जाताना ही गुन्हा केले होते ही एकदम सरायत गुन्हेगार आहे त्यांना आपलं शेनीपेठ पोलीस स्टेशनचं पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन हे गुन्हा गोडघी सांडलेला आहे